उद्धव ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी केलेल्या याचिकेवर उच्च न्यायालयानं शिंदे गटाचे नेते आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या बावीस उमेदवारांना समन्स बजावले. नरेश म्हस्के यांची निवडणूक रद्दबातल ठरवावी आणि आपल्याला विजयी उमेदवार म्हणून जाहीर करावं, अशी मागणी राजन विचारे यांनी या याचिकेद्वारे केली आहे. राजन विचारे यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील डॉक्टर डी खंबाटा यांनी न्यायमूर्ती रियाज छागला यांच्या एकलपीठापुढे युक्तिवाद केला. नरेश म्हस्के यांनी उमेदवारी अर्ज भरताना त्यांना दंगली प्रकरणात दोषी ठरवल्याचं लपवलं, असं याचिकेत म्हटलंय. ठाणे मतदारसंघातून म्हस्के यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मतं मिळाली, तर राजन विचारे यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस मतं मिळाली. निवडणूक याचिकेवर सुनावणी घेण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रक्रिया विचारे यांनी पार पाडल्यात. त्यामुळे निवडणूक याचिकेवर सुनावणी घ्यावी, अशी विनंती खंबाटा यांनी केली. न्यायालयानं खंबाटा यांचं म्हणणं ऐकून घेत म्हस्के आणि अन्य बावीस जणांना समन्स बजावत दोन सप्टेंबरला सुनावणी ठेवली आहे.